मदन मधुकर कुलकर्णी यांना झालेला दृष्टांत त्याविषयी सांगणार आहोत. कारण त्यांच्या समोर जे दृश्य बघत होते ते कधीही न कल्पलेलं होतं, कधी ऐकलेलंही नव्हतं. मदन मधुकर कुलकर्णी त्या मदनच्या आयुष्यात घडलेला हा प्रसंग हे एक प्रकारचं सिम्बॉलिझम होतं. तर दृष्टांतामध्ये बाबांनी प्रत्यक्ष स्वामींना पाहिलं. नमस्कार, मी अक्षय मदन कुलकर्णी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा स्वागत करतो श्री स्वामी समर्थ मठ कसबा पेठ पुणे या युट्यूब चॅनलमध्ये. मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे याविषयी या भागामध्ये आपण माझ्या वडिलांना म्हणजे मदन मधुकर कुलकर्णी यांना झालेला दृष्टांत त्याविषयी सांगणार आहोत. पण त्याआधी थोडंसं त्या व्यक्तीविषयी जाणून घेणंही गरजेचं आहे. 15 डिसेंबर 1956 साली माझ्या बाबांचा म्हणजे मदन मधुकर कुलकर्णी यांचा जन्म झाला. तर बाबा 2 वर्षाचे असताना एक वेगळाच प्रसंग त्यांच्या आयुष्यात घडला. माझ्या आजीचं माहेर बेळगाव. तर बाबा साधारण 2 वर्षाचे असताना आजी माझ्या बाबांना घेऊन बेळगावला गेली तिच्या माहेरी. आणि जुनं घर साधारण जर बघितलं असेल तर त्याला पुढं आणि मागं असे दोन्ही अंगण असतात आणि मध्ये घर असतं. तर तसं ते घर होतं. तर दुपारच्या वेळेस साधारण सगळ्या घरातले त्यांच्या त्यांच्या कामात व्यस्त असताना आणि बाबा खेळता खेळता मागच्या अंगणात गेले. पण बराच वेळ झाला बाबांचा आवाज नाही, काही नाही, हालचाल नाही काही. त्यामुळं आई, बाबांची आई म्हणजे माझी आजी, त्यांच्या काळजीने की मदन कुठे गेला, मदन कुठे गेला म्हणून बघण्यासाठी घरात शोधत होती. आणि शोधता शोधता ती मागच्या अंगणात गेली. आणि मागच्या अंगणात गेल्यानंतर तिने बाबांना बघितलं आणि एकदम थबकली आणि जागेवर स्तब्ध उभी राहिली, काही बोले ना, काही कृती करेना. हळूहळू घरातली बाकीची मंडळी पण जमा झाली, ती पण तशीच, कोणालाही पुढे जावं किंवा काही कृती करावी हे सुचलं नाही. कारण त्यांच्या समोर जे दृश्य बघत होते ते कधीही न कल्पलेलं होतं, कधी ऐकलेलंही नव्हतं. बाबा मातीत अंगणात खेळत होते, पण त्यांच्या पाठीमागं एक बऱ्यापैकी मोठा आकाराने आणि असा वेटोळा घालून नाग बसला होता आणि त्यांनी फणा तो बाबांच्या डोक्यावरती धरला होता. मदन मधुकर कुलकर्णी त्या मदनच्या आयुष्यात घडलेला हा प्रसंग हे एक प्रकारचं सिम्बॉलिझम होतं की सामान्यातलं असामान्यत्व ह्या मुलामध्ये आहे. It was a symbol. हा प्रसंग मला एकदा आजीने सांगितला होता. नंतर माझे वडील गेल्यानंतर ज्यावेळेला बाबांचे मामा इकडे आले होते तेव्हा पुन्हा त्यांनी या आठवणी जागा केल्या. असे अनेक प्रसंग बाबांच्या आयुष्यात घडलेले आहेत, जे म्हणजे रोमांचक म्हणा किंवा ज्याच्यातून परमेश्वराची कृपा ह्या जीवावर आहे हे कळतं, ज्याला आपल्या लॉजिकल बुद्धीने आपण काही एक्सप्लेनेशन देऊ शकत नाही. तर दृष्टांताविषयी बोलण्याआधी दृष्टांत शब्दाच्या अर्थाकडे बघू. दृष्टी आणि जिचा अंत होतो, दृष्टीचा अंत जिथं होतो त्याच्या पलीकडचं जे आपण ह्या डोळ्यांनी सहजासहजी पाहू शकत नाही तो म्हणजे दृष्टांत. आणि दृष्टांत हा गुरु कृपेशिवाय आणि तुमच्या मनात जोपर्यंत भक्ती आपल्या मनात जागी होत नाही, निस्वार्थ भक्ती आणि निखळ भक्ती जोपर्यंत जागी होत नाही तोपर्यंत दृष्टांत घडत नाही. तर दृष्टांतामध्ये बाबांनी प्रत्यक्ष स्वामींना पाहिलं. गुलाबी गोरा अंग, साधारण 7-1 फूट उंच, कमरेला लंगोटी, गळ्यामध्ये बाबांनी त्यावेळेला स्वामींना रुद्राक्षाची माळी बघितली आणि तुळशीची माळी बघितली. आणि लहान मुलाला जशी कुंची घालतात, स्वामींची एक छान टोपी, त्यामध्ये स्वामी फार गोड दिसतात, सगळ्यांना आपल्याला माहित असेल की ज्याच्यात कान झाकलेला असतो त्या टोपीमध्ये, अशी टोपी घातलेले आणि समोर विठोबासारखे उभे असे स्वामी बाबांना दिसले. आणि बाबा स्वामींचा डावा हात त्यांच्या कमरेवर होता आणि उजवा हात सोडलेला होता. आणि बाबांनी वर्णन असं केले की लेणीकम गुहा अशी असते, अशा ठिकाणी बाबांनी स्वतःला बघितलं आणि समोर प्रत्यक्ष स्वामी आणि स्वामींच्या पाठीमागं प्रखर तेज दिसत होतं की त्या स्वामींच्या पाठीमागं काय हे काही कळत नव्हतं. आपल्या सद्गुरूंना बघून सद्गदित झालेला त्यांचा भक्त नतमस्तक झाला, गुडघ्यावरती बसले बाबा आणि त्यांनी हात जोडून स्वामींकडे बघायला लागले. स्वामी बोलले काहीच नाही, प्रसन्न मुखाने त्यांनी बाबांकडे बघितलं. स्वामींनी त्यांचा उजवा पाय उचलला, पुढे ठेवला, जसं आपण पाऊल उचलतो चालण्यासाठी, आणि उजवा पाय दाबलं, परत उजवा पाय मागे घेतला आणि विठोबासारखा त्यांनी उजवा हातही कमरेवर ठेवला आणि प्रसन्न मुखाने नजरेने फक्त खाली बघ असं खुणावलं. बाबांनी ती सूचना समजली आणि त्यांनी खाली बघितलं तर स्वामींच्या पावलाचा, उजव्या पावलाचा असा मोठाच्या मोठा ठसा उमटला होता. आणि त्या पावलाकडे बघून पुन्हा जेव्हा बाबांनी समोर बघितलं तर स्वामी अदृश्य झालेले होते. आणि तेच तेज जे स्वामींच्या पाठीमागे त्यांना दिसत होतं, त्यांनी पुन्हा जेव्हा त्या पावलाकडे बघितलं तर त्या पावलातून प्रचंड तेज त्यांना येताना दिसलं. हा झाला दृष्टांत. आणि त्यानंतर काही काळ गेला मध्ये, जसं मी मागच्या भागात सांगितलंच तुम्हाला की 1997 साली जी पावलं उमटली, पण ह्या दृष्टांतानंतरही काही महिने गेले, काही काळ गेला आणि त्यानंतर मग इथे ही पावलं उमटली. सांगण्यासारखं अजून बरंच आहे, बोलण्यासारखं आपल्याकडे भरपूर आहे, पण जसं सगळं आपण एकत्र हे कव्हर करू शकत नाही. तर ह्याविषयीच्या आणखीन पुढच्या गोष्टी सांगण्यासाठी म्हणजे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या ज्या काही कमेंट्स असतील त्या कळवायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.